वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभं निर्विघ्नं कुरु मे देवं सर्वकार्येषु सर्वदा. हे गणराया, तुझी जी काय वेडीवाकडी सेवा केलेली आहे ती सेवा तू राजीखुशी होऊन मान्य करून घे. माझ्याकडून किंवा माझ्या परिवाराकडून यात जर काय चुकामुक झाली असेल तर ती चुकामुक तू तुझ्या पायाखाली दाबून ठेव. तसेच माझ्या मुलाबाळांना अगदी गावापासून मुंबईपर्यंत सर्वांना सुखी समाधानी ठेव. तसेच माझ्या मुलाच्या मागे जे काय आजारपण लागलं आहे ते आजारपण तू तुझ्या पायाखाली दाबून त्याला चांगलं खणखणीत बरं कर. हे गणराया, तुझ्या या भक्ताची इच्छा मनोकामना पूर्ण कर. गणपती बाप्पा मोरया.